एसटी कर्मचारी आजपासून संपावर. कृती समितीचा निर्णय. वेतनाच्या मागणीवरून पुन्हा संपाचं हत्यार. ऐन गणेशोत्सवात प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता. गणेशोत्सवात कोकण प्रवासाचे राजकीय रंग. यावेळी कोकणात जाण्यासाठी एसटीचं विक्रमी बुकिंग. चार हजार नऊशे त्रेपन्न एसटी बस आरक्षित, त्यातील चार हजार दोनशे ग्रुप बुकिंग. समरजित घाटगे आज शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश करणार. प्रवेशाआधी पवारांची घाटगेंच्या घरी भेट. कागलमध्ये मुश्रीफ विरुद्ध घाटगे लढत जवळपास निश्चित. के बी पाटील आणि ए वाय पाटील शरद पवार यांच्या भेटीला. कोल्हापुरात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला धक्का बसण्याची शक्यता. शरद पवार आज कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी करणार. काही दिवसांपूर्वीच ऐतिहासिक वारसा आगीत जळून खाक. नाट्यगृह पुन्हा उभं करण्याला वेग. शिवरायांचा इतिहास नाकारण्याचा भाजप आणि संघाचा प्रयत्न. भाजप आणि आर एस एसनं महाराजांची माफी मागावी. सुरत लुटीच्या फडणवीसांच्या वक्तव्यावर प्रकाश आंबेडकर यांची मागणी. स्ट्रक्चरल ऑडिटशिवाय मुख्यमंत्र्यांनी बुलढाण्यातील पुतळ्याचं अनावरण करू नये, काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांची मागणी. Nagpur आत मारबत मिरवणुकीचा उत्साह. प्रसिद्ध काळी आणि पिवळी मारबत भेटणार. उत्सवाला एकशे चव्वेचाळीस वर्षांची परंपरा. मराठवाड्यात चारशे त्र्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठेचाळीस मंडळात अतिवृष्टी. संभाजीनगर, Jalna, Parbhani ला आज येलो अलर्ट. शेती पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान. ममता बॅनर्जी आज महिलांवरील अत्याचाराविरोधात अपराजिता कायदा आणणार. केंद्राच्या भूमिकेकडे लक्ष. कायद्यानुसार आरोपीला सात दिवसात शिक्षेची तरतूद.